जिंतूर शहरात ठिकठिकाणी तुंबलेल्या नाल्या, कचऱ्याचे ढिगारे, रस्त्यावरील प्रचंड धूळ याकडे स्वच्छता विभागातील शाखा अभियंत्याचे दुर्लक्ष होत असल्यामुळे स्वच्छतेचा जिंतूर शहरात बोजवारा उडाला असून नागरिकाचे आरोग्य धोक्यात आले आहे. जिंतूर शहरातील नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. जिंतूर नगर परिषद कार्यालयाचा कारभार मागील काही दिवसापासून ढेपाळला आहे. परिणामी अधिकारी व कर्मचाऱ्यांची मनमानी कारभार वाढला आहे. विशेष म्हणजे प्रशासकीय राज असल्यामुळे अधिकाऱ्यावर कोणाचाच वचक दिसून येत नाही. म्हणून अधिकाऱ्याच्या आले म्हणा तेथे कोणाचेही चालेना असा नवा पायंडा अनुभवास येत आहे. नगर परिषद कार्यालयातील पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या शाखा अभियंता याच्याबाबत दिसून येत आहे. यामध्ये शहरातील घरोघरी जाऊन कचरा उचलण्यासाठी 12 घंटा गाडीचे कंत्राट असताना केवळ 6 घंटा गाडी चालवून कचरा उचलण्यात येत आहे. यामुळे दररोज कचरा उचलला जात नसून एका गल्लीसाठी 2 ते 3 दिवस वेळ लागत आहे. यामुळे 2 ते 3 दिवस घरात कचरा साचत असल्यामुळे घरात दुर्गंधी वाढते. परिणामी नागरिक तो कचरा कोठेही उघड्यावर फेकून देत आहे. तर दुसरीकडे नगर परिषद कार्यालयाजवळपास नाले व इतर सफाई करण्यासाठी 35 सफाई कामगार असून यामध्ये 9 महिला सफाई कामगार आहेत. मात्र शहराच्या मोठ्या प्रमाणात विस्तार झाला असल्यामुळे सर्व ठिकाणी नाले सफाई वेळेवर होत नाही. परिणामी नाल्या तुंबल्या असल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी सुटली असून डासाचे प्रमाणही वाढत आहे. मात्र या गंभीर प्रकाराकडे स्वच्छता विभागाच्या शाखा अभियंता यांना लक्ष देण्यास वेळ मिळत नसल्यामुळे विशेष म्हणजे स्वच्छता विभागाचा शाखा अभियंता जिंतूर नगर परिषदेच्या मूळ नियुक्तीच्या ठिकाण असताना जास्तीचा वेळ त्याच्याकडे असलेल्या अतिरिक्त कारभारातच लक्ष देत आहे. परिणामी मागील अनेक दिवसापासून शहरातील स्वच्छता व पाणी पुरवठ्याचा चांगलाच बोजवारा उडाला आहे. यामुळे शहरातील नागरिकातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.